मोहरम शांततेत व सौहार्दपूर्ण वातावरणात साजरा करा, जयंत वाघ यांचे आवाहन. मोहरमचा पवित्र सण बारा इमाम कोठला येथे काँग्रेस कमिटीच्या वतीने चादर अर्पण करताना परंपरेनुसार शांततेत व सौहार्दपूर्ण वातावरणात साजरा करण्याचे आवाहन काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ यांनी केले आहे. काँग्रेस कमिटीच्या वतीने बारा इमाम कोठला येथे छोटे इमाम यांच्या कबरीवर चादर अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, सुनील क्षेत्रे, बाळासाहेब वाघमोडे, रिजवान शेख, अभिजित कांबळे, अभिनय गायकवाड, रिजवान शेख, राजू कर्डिले, फिरोज खान, बाळासाहेब भंडारी, दीप चव्हाण, मोहसिन शेख, निजाम पठाण, साजिद शेख, संजय झोडगे, तालीम मामा कुरेशी, अन्सार पठाण, आरिफ शेख, मेहबूब देशमुख, संजय छत्तीसे आदी उपस्थित होते. संजय वाघ पुढे म्हणाले की मुंबईची दिवाळी, पुण्यात गणेशोत्सव जसा प्रसिद्ध आहे तसाच सहाशे वर्षांपासून चालत आलेला अहमदनगरचा मोहरम ताजिया ही नगरची खरी ओळख आहे. मोहरम शोक व संयम पाळण्याचा काळ असून या काळात शांतता राखणे, समाजात सलोखा टिकवणे व सर्व धर्मियांनी एकत्र येऊन मोहरम साजरा करणे ही आपली जबाबदारी आहे, असेही जयंत वाघ यांनी सांगितले. मोहरम विसर्जन मिरवणूक पार पाडताना सामाजिक सलोखा, शिस्त व सौहार्द राखण्याचे आवाहनही यावेळी त्यांनी केले.
आज सर्जेपुरा येथे छोटे इमाम या ठिकाणी काँग्रेसच्या सगळ्या सर्व कार्यकर्त्यांसह आम्ही आज दर्शनासाठी आणि चादर अर्पण करण्यासाठी सर्वजण इथं आलो. आणि ह्या मोहरम ह्या सणाच्या निमित्ताने ह्या साडेसहाशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. साडेसहाशे वर्षापासूनची ही परंपरा चालत आलेली आहे. छोटे इमाम आणि मोठे इमाम असे दोन्ही इमाम आज कत्तलकी राहत आहे. आजच्या रात्री ह्या दोन्ही सवाऱ्या उठतात आणि दिवसभर, उद्या दिवसभर यांची मिरवणूक मोठ्या उत्साहाने शहरामध्ये होते. मी आपल्या या सर्व बांधवांना नववर्षाच्या मी शुभेच्छा देतो. खूप खूप शुभेच्छा देतो. काँग्रेस पक्षातर्फे त्यांना खूप शुभेच्छा देतो.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.